शुभम आंबरे आपल्या उपोषणाच्या माध्यमातून आपल्या मागण्या मांडतील आणि यानंतर साहेब बोलतील.
या ठिकाणी या जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब या ठिकाणी आले, प्रथमतः त्यांचं स्वागत करतो. आलेल्या सर्व मान्यवरांचं, सर्व शेतकऱ्यांचं, सर्व सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य यांचं गजोरे गावच्या या नात्याने मी स्वागत करतो. साहेब, आपल्याकडं फार काही मागण्या नाही, आम्हाला अनुदान नको, फक्त एवढंच आमची मागणी आहे. कारण मी साहेब आता एकच प्रश्न करतो, तुमच्यावरती आमचा रोष नाही, या व्यवस्थेवरती आमचा रोष आहे. या ठिकाणी कोणाला अनुदान आलं फक्त हात वरती करा, बघा कोणालाच अनुदान या ठिकाणी आलं नाही. प्रचंड किचकट व्यवस्था या ठिकाणी झाली, सरकारवरती पण याचा रोष निघाला. काल खासदार सुजय दादांसोबत पण आमचं बोलणं झालं, त्यांनी सुद्धा मान्य केलं की माझा पराभव दुधाने केला. त्याच्यामुळे आम्हाला विनंती आहे, आम्हाला वाटतं या जिल्ह्याचे पालकमंत्री तुम्ही आहात, आमच्या जवळचे घटक आहेत, तुमच्यावरती आमचा रोष नाही. पण लोकांची एक चिरड झाली, त्या मंत्रिपदावरती असलेल्या माणसावरती ती चिरड हमखास येत असते. त्याच्यामुळे 3, 5, 8 दुधासाठी 40 रुपये हमीभाव करा. जसा उसाला FRP लागू केली, आणि मला माहिती साहेब वैभव हा माझा भाऊ लागतो, राज्यात जर देवेंद्र फडणवीसानंतर जर दिल्लीमध्ये डायरेक्ट कोणाचं कॉन्टॅक्ट असेल तर साहेब आपलंही हे मला चांगलं जाणून आहे. आपण डायरेक्ट अमित शहाला भेटू शकतात, अमित शहा साहेबांना, मोदी साहेबांना आपण भेटू शकतात. त्याच्यामुळे त्यांच्याकडे एक विनंती करा, हे खाजगीवाले गुजर आहेत, मी आता नाव घ्यायला सुद्धा घाबरणार नाही. सोनईचे जे काही मालक आहेत ते डायरेक्ट शासनाला सांगतात की आम्ही दूध पुरवठा उद्याचा घ्यायचा बंद करू, आणि हा माने नावाचा माणूस हा अख्ख्या राज्यात दुधाचा खेळखंडोबा करतो. तुम्हाला माहित नसेल, आम्हाला माहिती आहे. साहेबांची सुद्धा बाजार देण्याची विनंती आहे का या शेतकऱ्याला बाजार दिले पाहिजेत, पण हे ठरवतात याचा असं करायचं तसं करायचं. त्याच्यामुळं या ठिकाणी एकच विनंती साहेब, अनुदान नका. तुम्ही त्या दिवशी 30 रुपये आणि 5 रुपये अनुदानाची घोषणा केली, खात्याचे बाजार पोत्याचे 150 रुपयाला वाढली. याच्यावरती पण अंकुश करा, तुम्ही दुधाला कायदा लागू करा, जेणेकरून हा कायदा लागू केल्यानंतर खाजगी दूध संघ असेल, सहकारी दूध संघ असेल, यांना FRP प्रमाणे हा देणं बंधनकारक असेल. एकच उदाहरण देतो या ठिकाणी थांबतो. जो अमूल दूध संघ गुजरातमध्ये 42 रुपयाने दूध खरेदी करतो, तो अमूल दूध संघ महाराष्ट्रामध्ये 26.5 रुपयाने दूध खरेदी करतो. ही किती मोठी शोकांतिका आहे. म्हणजे गुजरातमध्ये तुम्ही 42 रुपयाने दूध घेतात आणि महाराष्ट्रामध्ये तुम्ही 26.5 रुपयाने 27 रुपयाने दूध घेतात. मग त्या दूध संघांना तुम्ही विनंती करा की तुम्हाला जर महाराष्ट्रात घुसायचं आहे तर तुम्ही गुजरात प्रमाणेच महाराष्ट्रात जाऊ द्या, तेव्हा ही सरकारी व्यवस्था जी काही ते सुधरेल आणि दुधाचा कायदा बनवा, एवढीच विनंती आपल्याकडे करतो. आणि आमच्यासाठी काहीतरी ठोस आपल्या भाषणातून तुम्ही आम्हाला काहीतरी द्या, आमच्या पदरात पाडा, एवढीच विनंती करतो, थांबतो.
आज 7 दिवस झाले मी आणि शुभम अन्नत्याग करून या ठिकाणी उपोषण करतोय. 7 दिवसामध्ये आजूबाजूच्या ज्या ज्या गावांच्या सर्व ग्रामस्थांनी या ठिकाणी येऊन आम्हाला भेट दिली, सहकार्य केलं, त्या सगळ्यांचे प्रथमतः आभार मानतो. काल जे 18 गावं बंद राहिले या मागणीसाठी, त्या 18च्या 18 गावच्या सर्व सरपंच, ग्रामपंचायतचे सर्व सदस्य, सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, ग्रामस्थ, व्यापारी, त्या सगळ्यांचे मी आभार मानतो. या ठिकाणी आपल्याला भेटण्यासाठी या ठिकाणी आलेले राज्याचे दुग्ध विकास मंत्री सन्माननीय विखे पाटील साहेब आणि सन्माननीय वैभवराव पिचड साहेब आणि सहकारी या सगळ्यांचं मी या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. आपण सगळेजण उपस्थित झाला, सगळ्यांचंच मनापासून स्वागत करतो. साहेब, ही याच विषयासाठी उपोषणाची ही दुसरी वेळ आहे साहेब. मागच्या वर्षी 21 नोव्हेंबर ते 29 नोव्हेंबर आम्ही अकोल्यामध्ये 9 दिवस उपोषण केलं हीच मागणी घेऊन. त्यावेळी काही कारणास्तव आपल्याला आम्हाला भेट देता आली नाही, परंतु कलेक्टर महोदयांच्या हस्ते आम्ही उपोषण त्यावेळी थांबवलं होतं, त्यांनी तसा पत्रव्यवहार केला. त्यानंतर 17 डिसेंबर 2023ला साहेब लोणीच्या आपल्या जनसेवा कार्यालयावर आपली बैठक झाली एक तासभर. त्यामध्ये आपली सगळी चर्चा झाली की 3283 गुणवत्तेच्या दुधाला तुम्ही 29 भाव देणार, त्यानंतर 2 महिने 5 रुपये अनुदान देणार, भेसळवर प्रतिबंधक अशा गोष्टी तुम्ही करणार, FDA तुमच्याकडे घेणार, की जे खातं तुमच्याकडे नाही आज, परंतु त्या विषयावर तुम्ही प्रयत्न करणार. त्यानंतर जे आमच्या गायांना इन्शुरन्स भेटत नाही साहेब, इन्शुरन्स घ्यायला इथं कुणालाही विचारा 10,000 रुपये लागतात. ही परिस्थिती सगळ्या शेतकऱ्यांवर आहे, तर तो इन्शुरन्सच्या बाबतीत आपण विचार करायला हा विषय आपण बोलला होता. सगळ्यात मोठी आणखी एक शोकांतिका सांगतो साहेब, आमच्या इथं 20 गाव मिळून पशुवैद्यकीय एक डॉक्टर आहे साहेब, 20 गाव मिळून एक डॉक्टर आहे. इथं आम्हाला प्रायव्हेट डॉक्टर व्हायला लागतो, या सगळ्या शेतकऱ्यांना प्रायव्हेट डॉक्टरकडून उपचार घ्यावे लागतात. आणि औषधं इथं कुणी सांगेल, सगळे हातवर करून सांगा कोण कोण प्रायव्हेट मेडिकलमध्ये औषध विकत घेते जनावरांना, सगळेजण प्रायव्हेटमध्ये घेतात. सरकारी साहेब औषधं नाही, डॉक्टर उपलब्ध होत नाही. आमची जर गाय मिली तर साहेब 1 रुपया आम्हाला भेटत नाही, आम्हाला PM करायला डॉक्टर भेटत नाही. म्हणजे आमच्या गोधनाचा इतका मोठा अपमान या तालुक्यात सध्या चालू आहे साहेब. त्या बैठकीत आपली जी चर्चा झाली त्यानुसार 20 डिसेंबरला तुम्ही हिवाळी अधिवेशनामध्ये नागपूरला तशा पद्धतीने घोषणा केली की 3283 गुणवत्तेच्या दुधाला आम्ही 29 रुपये भाव देणार, त्यानंतर अनुदान देणार, हा सगळा विषय झाला. परंतु 4 डिसेंबरला काय गोष्ट घडली माहित नाही कॅबिनेट नंतर, परंतु निर्णय बदलण्यात आले. 3585ला 27 रुपये भाव झाला साहेब. तुमची आम्ही संगमनेर गेस्ट हाऊसवर साहेब तुमचा आम्ही 24 डिसेंबरला सत्कार केला होता, ज्यावेळी तुम्ही ती अधिवेशनात घोषणा केली होती. परंतु नंतर काय गडबड झाली, कुठे माशी शिंकली आम्हाला माहित नाही, गोष्टी पुन्हा बदलल्या साहेब. आज परिस्थिती साहेब अशी झाली आहे, दूध उत्पादनाचं तुम्हाला मी नव्याने सांगण्याची गरज नाही, 34 रुपये प्रति लिटर खर्च आहे. आमच्या हातामध्ये 22-23 रुपयाच्या वर पैसे पडती नाही साहेब. आमच्याकडे सुका चाऱ्याची परिस्थिती थोडी गंभीर असल्यामुळं गायांना फॅट आणि SNF तेवढं लागत नाही.
त्याच्यामुळे आम्हाला 22-23 रुपयाच्यावर भाव पडत नाही. अनुदानाचा विषय आत्ता शुभमनी सांगितला, त्यानुसार मी थोडक्यात सांगेल की अमृत सागर दूध संघाच्या माध्यमातून या तालुक्यात अनुदान बऱ्यापैकी मिळालेलं आहे, यात काही खोटं नाही, हे सत्य आहे. परंतु बाकी प्रायव्हेटचं कुणालाही अनुदान या तालुक्यात साहेब मिळालेलं नाही, ही पण सत्यता आहे. माझ्या समशेरपूर गावात 14,000 लिटर रोजचं कलेक्शन आहे, त्यामध्ये जितकं अमृत सागरला जात आहे 700-800 हजार लिटर त्यांनाच अनुदान भेटलं, बाकी 13,000 लिटर दुधाला कोणालाही अनुदान भेटलेलं नाही. जटिल अटी टाकल्या साहेब. तुकाराम मुंडे साहेबांना आम्ही भेटलो होतो संगमनेरच्या अमृतवाहिनीला, त्यांना विनंती केली होती या जटिल अटी साहेब कुणाला अनुदान भेटत नाही, हा रोष निर्माण होतोय. पण साहेबांनी आमच्या कुठल्याही म्हणण्याला त्यावेळी पण दाद दिली नव्हती. इतक्या अटी टाकल्या का जसं नक्षलवाद्यांना पैसा द्यायचा आहे साहेब, याच्यातून हा शेतकऱ्यांना नाही तर हा नक्षलाईट लोकांना पैसा, अशा पद्धतीच्या अटी. मागच्या वेळी फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना ज्या पद्धतीने आपण निर्णय घेतला होता की संघांना आणि प्रायव्हेट प्लांटला तुम्ही अनुदान देणार आणि शेतकऱ्यांना थेट आम्ही भाव देऊन टाकणार, तशा पद्धतीचा कुठला तरी निर्णय व्हावा अशी माझ्यासारख्या एका सर्वसामान्य दूध उत्पादकाची आज अपेक्षा आहे. आज तुमच्याकडनं मी एक मागणी करतो साहेब, तुम्ही तुमच्या पातळीवर अतिशय सक्षम आहे, तुमच्या भावना अतिशय प्रामाणिक आहे, बैठकीत मी 2 वेळा बघितलेले आहेत, तुमची इच्छा चांगली आहे की शेतकऱ्यांना द्यावं, तुम्ही प्रयत्न करावे 35 रुपये हमीभाव आणि 5 रुपये अनुदान देण्याचं, 40 रुपये असे मिळून आम्हाला देण्यात यावे, अशी आज माझी आपल्याकडे प्रामाणिक अपेक्षा आहे. आणि दुसरा सगळ्यात महत्वाचा विषय शेवटचा सांगतो साहेब, राज्यामध्ये तुम्हीच म्हटलेलं आहे की 30 ते 35% दुधात भेसळ आहे, म्हणजे जवळपास 40 ते 50 लाख लिटर दुधाची भेसळ या राज्यात निर्माण होते, लोकांना विष पाजण्याचं काम होतंय. त्या माध्यमातून साहेब मी ओपन सांगायला कमी करणार नाही. आज अशी परिस्थिती आहे, चांगल्या बालरोग तज्ञाला जाऊन विचारा, परिस्थिती अशी आहे, जर 2.5 वर्षाच्या लहान मुलीला जर पिशवीचं दूध पाजायला चालू केलं तर ती 7-8 वर्ष झाल्यानंतर तिला पाळी यायला चालू होते. अशा पद्धतीचं अडल्ट्रेशन केलं जातं अनेक ठिकाणी. इतकी दयनीय अवस्था या राज्यामध्ये निर्माण झाली आहे. 40-50 लाख लिटर दूध भेसळीचं तयार होत आहे. अनेक लोकांना काही वर्षामध्ये कॅन्सर होणार आहे या दूध पिल्याने, अशी परिस्थिती राज्यात निर्माण झाली. साहेब, हे भेसळ आपण FDAचे कर्मचारी वाढवावे. हे 50 लाख लिटर जर दूध भेसळीचं थांबवलं गेलं तर या शेतकऱ्यांना कमीत कमी 60 रुपये लिटरला बाजारभाव मिळेल आणि हे आंदोलन उपोषण करण्याची आम्हाला कधी वेळ येणार नाही, अशी आपल्याला पुन्हा एकदा विनंती करतो. आज आपण आश्वासक बोलाल अशी आपल्याला विनंती आहे. आपण 35 प्लस 5, 35 प्लस 5 अशा पद्धतीचे 40 रुपयाची घोषणा या ठिकाणी कराल आणि आमचं उपोषण त्यानुसारच सोडवाल अशी अपेक्षा आपल्याकडे व्यक्त करतो. थांबतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
यानंतर महाराष्ट्र राज्याचे दुग्ध विकास मंत्री.